भरभराट, उत्कर्ष, चलती, समृद्धी. भाऊ, भ्राता, बंधू, सहोदर. आता इथं भ्राता आहे. मी मगाशी म्हटलं होतं की भ्रतार म्हणजे नवरा, भ्रतार म्हणजे नवरा आणि भ्राता म्हणजे भाऊ. भांडण, तंटा, कलह, झगडा. भांडखोरचे समानार्थी शब्द कलभांड, कलभंड, कलागती, कलगत्या, कलाझंटी, कलांट, कळाम, कळिंकळा. आता भृंगा, भृंगा जो आहे याच्याला खूपदा विचारलेला प्रश्न आहे याच्यावर. भुंगा, भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, मधुकर आणि भृंग. भुंगाचे समानार्थी शब्द भ्रमर, अली, मधुप, मिलिंद, भृंग, मधुकर, भृंग. महान, महान जो असतो ना त्याला महा, महाशी समानार्थी शब्द महान, मोठा, थोर. आता माणूस, माणसाला समानार्थी शब्द आहे मानस, मानव, मनुष्य, मनुज. मासा, मीन, मत्स्य हे आपल्याला ठाऊक आहेत. मित्र, मित्राला समानार्थी शब्द स्नेही, सखा, दोस्त आणि सहृदय हा महत्त्वाचा शब्द आपल्या लक्षात राहायला पाहिजे असा. मिश्रण, अमेज, अमेद. मिश्रण जे आपण करतो, दुधात मिसळतो पाणी, पाण्यात मिसळतो दूध, ते मिश्रणाला म्हणतात अमेज आणि अमेद.
राईट.
मुलगा, मुलाला समानार्थी शब्द आहे सूत, तनय, आत्मज, तनुज, पुत्र आणि नंदन. मुलाला समानार्थी शब्द सूत, तनय, आत्मज, तनुज, पुत्र, नंदन. तसंच मुलीला सुद्धा, मुलगीला सुद्धा समानार्थी शब्द. जसं मुलाला समानार्थी शब्द होता सूत, तसं मुलीला आहे सुता. तनयला मुलगा तनय, तशी मुलगी तनया. मुलगा आत्मज, तशी मुलगी आत्मजा. मुलगा तनुज, तशी मुलगी तनुजा. कन्या, दुहिता, नंदिनी, पुत्री. आता हे शब्द कन्या माहीत आहे आपल्याला, मुलगीला कन्या म्हणतात, पण दुहिता म्हणतात हे आपल्याला माहीत नाही. दुहिता, नंदिनी, पुत्री हे गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. आता रक्त, आपल्या शरीरातलं रक्त. रुधिर, असू, असूत, असुद, शोणित हे आहेत रक्ताच्या संबंधित शब्द. रुधिर आपल्याला माहीत आहेत, पण असू, असूत, असुद आणि सोनित हे शब्द रक्ताला समानार्थी आहेत. रस्ता, मार्ग, पथ, वाट सोपे आहेत. पण राग, संताप, रोष, द्वेष, क्रोध, अमर्ष, आवेश आणि क्षोभ, क्षोभ, क्षोभ. आता राजा जो असतो त्याला समानार्थी शब्द भूपती, भूप, नृप, नरेश, नरेंद्र, पृथ्वीपती, प्रजापती, राय, लोकपाल, भूपाल, भूमिपाल हे राजा संबंधित समानार्थी शब्द आहेत. त्याच्यामध्ये पृथ्वीपती, प्रजापती, राय, लोकपाल, भूपाल, भूमिपाल हे ठीक आहेत, पण नरेंद्र, नरेश, त्याच्यावरती भूपती, नृप हे लक्षात ठेवावं लागतील. रात्री संबंधी रात्र, रजनी, यामिनी, निशा, विभावरी, शर्वरी हे रात्रीला समानार्थी शब्द आहेत. रात्र, रजनी, यामिनी, निशा, विभावरी, शर्वरी. आता रागीट जो माणूस असतो ना त्याला रागीटला समानार्थी शब्द कोपिष्ट, संतापी आणि कोपी. ठीक आहे. आता लक्ष्मी जी आहे ना, लक्ष्मीला समानार्थी शब्द लक्ष्मी, श्री, रमा, कमला, इंदिरा, पद्मा, पद्मजा. लक्ष्मीला समानार्थी शब्द श्री, रमा, कमला, इंदिरा, पद्मा, पद्मजा. लोखंड त्याला आहे आयस. वल्लरी वेल, लता, लतिका. वल्लरी वेल, लता, लतिका. वस्त्र आपले घालायचे कपडे त्याला म्हणतात वसन. अंबर पट कपडे. वानर मर्कट, कपी, शाखामृग. माकड जे असते ना आपल्या त्याला समानार्थी शब्द आहेत मर्कट, कपी, शाखामृग. त्याच्यानंतर हा शब्द महत्त्वाचा आहे वारा. वाऱ्याला समानार्थी शब्द आहे पवन, अनिल, मरुत, समीर म्हणजे वारा, वायू, वात, समीरन, व्यान, गंधवाह हे सगळे समानार्थी शब्द आहेत वाऱ्याला. एकदा परत, वारा, पवन, अनिल, मरुत, समीर, वायू, वात, समीरन, व्यान आणि गंधवाह. विहार, विहार म्हणजे खेळणे, क्रीडा, सहल. विष्णू संबंधित समानार्थी नावे श्रीपती, कमलापती, रमापती, रमेश, चक्रपाणी, अच्युत, केशव, लक्ष्मीपती, नारायण, माधव, गोविंद, मधुसूदन, त्रिविक्रम, वासुदेव, पुरुषोत्तम, अंबरीश, ऋषिकेश, पद्मनाभ, पितांबर, मरानू हे आहेत विष्णूला नावे. रमेश, गोविंद, माधव, नारायण, लक्ष्मीपती, चक्रपाणी, अच्युत, केशव, वासुदेव, मधुसूदन, त्याच्यानंतर अंबरीश, पुरुषोत्तम, पितांबर, मारानू आणि पद्मनाभ, ऋषिकेश, श्रीपती, कमलापती हे आहेत विष्णूचे नावे. वीज, वीज कोणती आपली हे वीज त्याला म्हणतात आणि लक्षात ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत कारण की याच्यावर प्रश्न बरेचदा येऊन गेलेला आहे. वीज, चपला, तटीत, बिजली, विद्युत, सौदामिनी आणि विद्युलता. आपल्याला माहीत आहे वीज म्हटलं की विद्युत येते, बरोबर, विद्युतलता येते, बिजली येईन, पण ह्या चार गोष्टी समजतील काय? आपल्या विजेला चप्पलसुद्धा म्हणतात, म्हणजे चपला, तटीत, त्याच्यानंतर सौदामिनी आणि विद्युतलता ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. विजेला समानार्थी शब्द चपला, तडीत, सौदामिनी, बिजली, विद्युत आणि विद्युतलता. वेदना, यातना, कळ, दुःख. शत्रू, शत्रू समानार्थी शब्द महत्त्वाचे, अरी, रिपू, दुश्मन आणि वैरी. शत्रू म्हटल्याबरोबर आपल्याला दुश्मन आणि वैरी समजते, पण अरी आणि रिपू हे याला शत्रूला समानार्थी आहेत हे लक्षात राहण्यास ठेवावं लागतील. आता शंकर आले. शंकर आले म्हणजे त्याचे समानार्थी शब्द. शंकराला महेश, त्र्यंबक, रुद्र, भालचंद्र, चंद्रशेखर, पार्वतीश, महादेव, सदाशिव, कैलाशनाथ, महेश्वर, नीलकंठ, शिव, साम, आदिनाथ, आदिपुरुष, आशुतोष, अंबरीश, कपाली, कपाळी, त्रिनेत्र आणि दिगंबर हे सगळे शंकराले समानार्थी शब्द आहे. आता शेष. शेषला समानार्थी शब्द आहे अनंत, वासुकी. शेतकरी म्हणजे कृशवल, कृषिक. सकल समस्त, सर्व, अखिल, निखिल. निखिल म्हणजे सर्व. संशय कलप, अंदेशा, विकल्प, शंका, कलाफ, कल्मष, किंत आणि किंतु हे आहे संशयवर समानार्थी शब्द. संघर्ष, जीवन जगताना संघर्ष करावा लागतो. संघर्षाला समानार्थी शब्द आहे कलह, झगडा, टक्कर. समुद्र, समुद्राला समानार्थी शब्द आहे सागर, उद्धी, सिंधू. सिंधू हा समानार्थी शब्द समुद्राला. अर्णव, अंबुधी, पयोधी, जलधी, वारीराशी, रत्नाकर, अब्दी, अबोधी, अंबोनिधी, अंबुनिधी हे समुद्राशी संबंधित समानार्थी शब्द. संसर्ग म्हणजे संबंध, सहवास, संबंध, संपर्क. आता संहार म्हणजे एखाद्या गोष्टीचा नाश झाला, विध्वंस झाला, उच्छेद लक्षात ठेवावा लागेल. संहारचे समानार्थी शब्द आहेत नाश, विध्वंस आणि उच्छेद. उच्छेद लक्षात ठेवावा लागेल. सह्याद्री, आता पर्वत आहे आपला सह्याद्री, सह्य पर्वत, सह्यांचल, सह्यगिरी, सह्याद्रीले समानार्थी शब्द. सीमा, मर्यादा आणि हद्द. आपण म्हणतो ना, तू तुझ्या सीमा ओलांडू नको, मर्यादा पार करू नको. आता आहे सिंह. सिंहाला समानार्थी शब्द शार्दूल, केशरी, पंचानन, मुगेंद्र, मृगराज, वनराज. सुहासिनीला समानार्थी शब्द सौभाग्यवती, अहिवा, अविधवा, एहेव. सुरुवात, सुरुवातला समानार्थी शब्द आदी, आरंभ, प्रारंभ. सूर्याला समानार्थी शब्द आहेत रवी, भास्कर, मित्र, आदित्य, सविता. लक्षात काय ठेवावं लागतील? सविता, अर्क, भानू, चंडाशू, दिनकर, दिनमणी, प्रभाकर, दिवाकर, अंबरीश. आदित्य म्हणजे सूर्य, रवी म्हणजे सूर्य, भास्कर, मित्र म्हणजे सूर्य. सेनापती, सेनानी, सेनानायक. स्वार्थी, अलगर्जी, मतलबी म्हणजे स्वार्थी व्यक्ती. सोने, खूप महत्त्वाचे शब्द सोने. सुवर्ण माहीत आहे आपल्याला की त्याला सुवर्णाला सोने म्हणतात, पण कनक, कांचन, हिरण्य म्हणजे सोने, हेम म्हणजे सोने, हे चार शब्द लक्षात ठेवावे लागतील. सोन्याला समानार्थी शब्द सुवर्ण, कनक, कांचन, हिरण्य, हेमू.
त्याच्यानंतर स्त्री झाली ललना, महिला, अंबला, वनिता, रमणी, अंगना. त्याच्यानंतर हत्ती. हत्तीला समानार्थी शब्द आहे गज, कुंजर, सारंग, नाग, पिलू, करी आणि पहिली करी, दुसरी करी. करी म्हणजे हत्ती. हरिणला समानार्थी शब्द आहे मृग, कुरंग, सारंग. ठीक आहे, सारंग म्हणजे हत्ती आणि हरिण सेम शब्द आहे, लक्षात ठेवावं लागेल. हात, हस्त, कर, पाणी, भुज आणि बाहू. जो आपला हात आहे ना, जो पाण्याची पहिली विलांटी म्हटलं तर हात, पाण्याची दुसरी विलांटी म्हटलं तर पाणी प्यायचे. हृदय, हृदय, अंतकरण, अंतर. हुशार, चतुर, चलाक, कलम, तराश, तरजेब आणि कसबी. होडी, नौका आणि नाव. क्षेम, क्षेम म्हणजे एखाद्याचं कल्याण करणं, हित करणं. ज्ञाता, सुज्ञ, शहाणा, जाणणारा.